नमस्कार, ज्योतिस लाईफस्टाईलमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत टम्म फुगणारी बाजरीच्या भाकरीची रेसिपी. तर इथे मी छोट्या छोट्या टिप्स पण देणार आहे आणि मी स्वतः पण बाजरीची भाकरी शिकण्यासाठी किंवा भाकरी कुठलीही ज्वारीची पण, तर भाकरी शिकण्यासाठी खूप वेळ लागला होता मला आणि चुका करत करतच आपण शिकत जातो. तर मी माझ्या चुका कशा रिपेअर केल्या आणि कशा मी इतक्या छान भाकरी बनवायला लागली त्यासुद्धा गोष्टी मी या ठिकाणी शेअर करणार आहे, म्हणजे तुम्हाला पण हेल्प होईल त्याची. तर सर्वात आधी बाजरीचं जे पीठ असतं ते बारीक असावं आणि दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये आपल्याला लागतं लागतं पाणी घालायचं आहे. तर इथे मला जेवढा गोळा पाहिजे, म्हणजे मीडियम साईजचीच मी भाकरी बनवत असते, तर जेवढा गोळा मला पाहिजे तेवढंच मी या ठिकाणी कोरडं पीठ घेतलेलं आहे परातीमध्ये. शक्यतो पसरट भांड्यातच पीठ हे तुम्हाला रगडून घ्यायचं आहे. तर इथे मी लागतं लागतं पाणी घेते आहे आणि त्याला छान पद्धतीने रगडून घेणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये लम्स राहता कामा नये आणि आपल्याला एक स्मूथ छान गोळा बनवून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला भाकरी थापताना इझी होईल. तर जर का आपला गोळा हा स्मूथ नाही झाला, म्हणजे त्याला एक प्रकारची इलास्टिसिटी पण असते, लवचिकता पण असते, तर अशा पद्धतीने आपल्याला गोळा हा बनवून घ्यायचा आहे पीठ रगडून छान मसळून. तर जर का तुमचं पीठ छान मसळून झालं नसेल तर भाकरीला तडे पडण्याची शक्यता असते. आधी मी भाकरी करत होते त्यावेळेस पीठ चांगले न रगडल्यामुळे त्याला साईडला तडे पडायचे आणि त्याच्यामुळे त्याला पापुद्रा जो आहे तो येत नव्हता. तर ह्या चुका मी करायची आधी लहान असताना, पण नंतर मी माझ्या चुका रिपेअर केल्या आणि अशी छान भाकरी बनवायला शिकले. तर इथे मेन स्टेप हीच असते की आपल्याला पीठ जे आहे ते छान रगडून घ्यावं लागतं आणि जेव्हा आपला स्मूथ गोळा तयार होईल तेव्हा आपली प्रोसेस कंप्लीट झालेली आहे पीठ मळून घ्यायची, ही या ठिकाणी आपल्याला समजून घ्यायची असते. तर इथे बघा खूप छान गोळा माझा बनवून झालेला आहे आणि अशा पद्धतीने मी गोळा बनवून घेणार आहे. जसे की तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की जे आपलं चपातीचं पीठ असतं त्याच्यामध्ये ग्लुटन असतं आणि जे मिलेट्स असतात म्हणजे भाकरीचे पीठ म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी, त्याच्यामध्ये ग्लुटन नसतं, ते ग्लुटन फ्री असतं. तर त्याच्यामुळे लवचिकता त्याच्यामध्ये कमी असते ॲज कम्पेअर टू पोळीचं पीठ. तर इथे बघा तुम्ही अशा पद्धतीने एका हाताने मी भाकरी ही थापून घेते आहे आणि जी किनार आहे त्याची ती एकदम प्लेन यावी त्याच्यासाठी मी साईडने एका पद्धतीने हात उभा ठेवलेला आहे, म्हणजे त्याला तडे पडणार नाही किनारीला आणि आपली जी भाकरी आहे ती गोल पण होईल. त्याच्यानंतर दोघी हातांच्या मदतीने अशा पद्धतीने मी भाकरी थापून घेत आहे. खाली थोडंसं पीठ घेतलेलं होतं चपातीला घेतो तसंच. तर इथे पण मी पीठ घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने चौफेर आपली जी भाकरी आहे ती एकसारखी थापली जाते, ना कुठे जाड ना कुठे बारीक. शक्यतो मध्ये जाड होऊ शकते, तर अशा पद्धतीने एका हाताने पण बारीक करता येते भाकरी. तर मी जी भाकरी थापते ती ना बारीक असते खूप आणि ना तर ती खूप जाड असते. तर अशा पद्धतीने मी मीडियम साईजची भाकरी नेहमी थापून घेत असते. तर आपली भाकरी सगळीकडनं थापून झालेली आहे आता. तर त्यानंतर छान तवा तापू द्यायचा आहे आपल्याला. खूप हाय हीटवरती तवा तापायला ठेवायचा नाही. तुम्ही लोखंडाचा पण घेऊ शकता. हा मी चपातीचाच तवा या ठिकाणी घेतलेला आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने ही भाकरी मी टाकून घेतलेली आहे. बऱ्याच जणी एकाच हाताने भाकरी उचलून जशी चपाती टाकतात तशी पण टाकतात, पण त्याने काय होते ना, भाकरीला मधूनच असा फुगवटा येतो, तर त्यामुळे ती व्यवस्थित शेकली नाही जात भाकरी. सो मी अशाच पद्धतीने भाकरी तव्यावरती घालून घेते. त्याच्यानंतर त्याला वरनं जी वरची साईड असते पिठाची, म्हणजे त्याला पीठ लागलेलं असतं, ती साईड वरती घ्यायची. तर त्या साईडला मी पाणी लावून घेतलेलं आहे, म्हणजे ती त्याची बॅक साईड असणार आहे नंतर. तर अशा पद्धतीने छान तवा तापल्यावरतीच भाकरी टाकून घ्यायची असते. त्यानंतर जेव्हा आपण जे पाणी लावलेलं आहे ते थोडंसं कुठेतरी कोरडं वाटायला लागलं की आपल्याला भाकरी पलटून घ्यायची आहे. म्हणजे खूप जास्त कोरडं नाही होऊ द्यायचं, नंतर त्याला तडे पडण्याची शक्यता असते. तर थोडंसंच कोरडं व्हायला लागलं की लगेच आपल्याला भाकरी ही उलटवून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने शेकून घ्यायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने भाकरी मी उलटवून घेतलेली आहे. तर एका साईडने तर खूप छान ती झालेली आहे, कारण की तवा छान तापलेला होता आपला. तर इथे 2 ते 3 मिनिट लागतात एक साईड शेकायला आणि जेवढी भाकरी छान शेकली जाते तेवढीच खरपूस आणि छान ती लागत असते. आणि थंडीच्या दिवसामध्ये बाजरीची भाकरी पौष्टिकच असते. तर हार्डली 2-3 मिनिटामध्ये भाकरी जी आहे आपली ती एका बाजूने शेकून होणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला पापुद्रा आणण्यासाठी तिला ठेवायचं आहे. आणि या ठिकाणी एक टीप अशी की बाजरीच्या भाकरीचा पापुद्रा हा खूप छान खरपूस लागत असतो. जर तुम्ही त्याला प्रॉपरली भाजलं किंवा प्रॉपरली शेकलं तर चुलीवरती पण छान भाजला जातो आणि एक स्मोकी फ्लेवर त्याला येतो. तर मी तवा न घेता डिरेक्टली गॅसवरती अशा पद्धतीने ठेवते, पण गॅस हा थोडा मी मीडियम ठेवते, खूप हाय हीटवाल्या गॅसवर नाही ठेवायचे. आणि बघा किती छान पापुद्रा आपल्या भाकरीला आलेला आहे आणि भाकरी पण टम्म फुगलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही भाकरी बनवण्याची प्रोसेस ते मला नक्की सांगा. तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.